महाराष्ट्रात जे मतदानाची आकडेवारी होती, या आकडेवारीबाबत काँग्रेसचे सर्व दावे निवडणूक आयोगाने फेटाळून लावलेत. सविस्तर पाना जवळ सहासष्ट पानांचा अहवाल त्या ठिकाणी सादर केलाय. कसं बघता याकडे?
नाही, त्याच्यात अनेक बदल ही झालेले आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटतं की ह्याची माहिती आम्हालाही घ्यावी लागेल. कारण का हरियाणामध्ये जेव्हा माहिती मागितली काँग्रेस पक्षाने तेव्हा इलेक्शन कमिशननी एक कायदाच बदलला. त्याच्यामुळे नक्की ह्याच्यातून काय झालेलं आहे ह्याची माहिती मलाही घ्यावी लागेल.
अ, ताई, राष्ट्रवादी काँग्रेस अ, पार्टीनं ई एम आयवरचा ई व्ही एमचा जो मुद्दा आहे तो बाजूला घेतलाय का? कारण काल तुम्ही म्हटलात की युगेंद्र पवारांना मीच अ, अर्ज मागे घ्यायला सांगितलं.
पक्ष मी एका कॅन्डिडेट बद्दल बोलत होते. युगेंद्र पवारांनी रिकाउंटिंग करू नये असं माझं वैयक्तिक मत होतं आणि म्हणून मी त्याला सांगितलं की मला असं वाटतं हा त्यांनी फॉर्म मागे घ्यावा आणि तो त्यांनी घेतला. आणि बाकीच्या ठिकाणी ज्या ज्या म्हणजे काल मी सचिन दोडकेंबद्दलही बोलले. काल सचिन दोडके होते त्या प्रेसला. त्यामुळे सचिन दोडके अनेक ठिकाणी लोकांचं म्हणणं आहे की आम्ही मतदान केलं पण ते पडलं नाही. मी स्वतः ईव्हीएम वर निवडून एक नाही चार वेळा आलेले. त्यामुळे मी कसं म्हणणार ईव्हीएम वर घोटाळा आहे. पण अनेक लोकांचं असं म्हणणं आहे की ईव्हीएम नसेल तर त्या वोटर्स लिस्टमध्ये अनेक प्रश्न लोकांनी उपस्थित केलेत. आणि मला असं वाटतं जर कुठल्याही प्रश्नामध्ये जर आपण पारदर्शक काम करत असलो तर मग ईव्हीएम वर काय किंवा बॅलेटवर काय अडचण काय? त्याच्यामुळे जर हट्ट कशासाठी, जर लोकांच्या भावना असेल की आपण बॅलेट पेपरवर, बॅलेट पेपरवर अडचण काय?
अ, ताई, देशात अ, एक अ, निवडणूक होण्याची मागणी केली जाते किंवा तसं अ, प्रस्ताव जो आहे तो केंद्र सरकार आणते, काय त्या संदर्भात सांगाल?
त्याची जेपीसी झाली ना, जेपीसीची पहिली मीटिंग आठ तारखेला आहे, तेव्हा कळेल आपल्याला.
पवार साहेबांनी स्वर्गीय भाऊसाहेब राजांवरती अन्याय केला असं उदयनराजेंचे बंधू शिवेंद्रराजे भोसले म्हणतायत. कारण ज्यावेळेस पवार साहेबांनी काँग्रेस सोडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन केला, यावेळी स्वर्गीय भाऊसाहेब राजे पवार साहेबांबरोबर आले नसते तर ते मुख्यमंत्री झाले असते असं
अन्याय केला असं नाही म्हणले
म्हटले. तसं
मी तरी नाही पाहिलेलं. मी जी बातमी पाहिली त्याच्यात ते असं म्हणाले की ते जर आले असते, ते जर काँग्रेसमध्ये राहिले असते तर मुख्यमंत्री झाले असते. तर त्याच्यात अन्याय हा शब्द येतो कुठे?
नाही, अन्याय बोलले स्वतः ते.
नाही, अन्याय कसा मग? तो चॉईस होता ना. मी शिवेंद्राला फोन करून विचारणार आहे की अन्याय कसा, तो चॉईस होता ना.
कारण त्यांनी असं देखील म्हटलंय की राष्ट्रवादी काँग्रेसचा सातारा जिल्हा हा बालेकिल्ला होता आणि असं असताना देखील अनेक वेळा पवार साहेबांना पवार साहेबांनी त्यांना डावललं,
कुणाला?
स्वर्गीय बाबासाहेब राजेंना.
प्रत्येकाला अधिकार असतो बोलायचा. मी शिवेंद्राला फोन करणार आहे विचारायला.